मध्यरात्री ते अपघात स्थळावर पोहोचले. पोलिसांनी त्यांना पुढे जाण्यास थांबविले. टीम लीडर बाहेर येऊन त्यांनी आपले I card दाखविले. त्यांच्यासोबत मुली आणि विद्यार्थी आहेत असे सांगितले. तुमचे विद्यार्थी हे दृश्य बघू शकणार नाहीत. आम्ही नेहमीच बघणाऱ्यांचा जीव घाबरला. खरे आहे, तुमची मोहीम असली तरी तुम्ही निघू शकता. आता पुढे अधिक दुसरे संकट नको. हे सर्व याच कामातील तरबेज प्रशिक्षित शिपाई आहेत. बरं, आम्ही निघतो साहेब. बस रिव्हर्स घे रे, सरांनी नको म्हटले आहे, टीम लीडर ड्रायव्हरला म्हणाले. नंतर बस एका गेस्ट हाऊसवर येऊन थांबली. डिक्कीतील सामान बसमध्येच असू द्या. लवकर आपापल्या खोल्यात जाऊन झोपा, पहाटे निघायचे आहे, सर म्हणाले. रात्री या शहरातील सौंदर्य बघता आले नाही, पण पहाट होताच थंडगार हवा अंगावर स्पर्शून जाऊ लागला. पहाटेच तयार होऊन आम्ही बाहेर आलोत. उत्तराखंड राज्यातील ऋषिकेश बघून आम्ही तर मंत्रमुग्ध झालोय. गंगेच्या काठावर वसलेले हे निसर्गरम्य ठिकाण, हिमालयाच्या पायथ्याशी शांत आध्यात्मिक स्थळ, निसर्ग सौंदर्याचे अद्वितीय मिश्रण. इथे गंगेचा पवित्र प्रवाह निरंतर वाहतो. स्वच्छ निळसर पाण्याचे पात्र जणू काही आकाशाशी भेटण्यास आले होते. नदीच्या काठावर हिरवेगार झाडाझुडपातून येणारा मंद वारा आणि पक्ष्यांचे मधुर आवाज या वातावरणाला मंत्रमुग्ध करण्यात अधिकच भर घालत होते. लक्ष्मणझुला आणि रामझुला पूल गंगेवर लांब उभे राहून निसर्गाशी संवाद साधत आहेत असे भासत होते. गंगेच्या लाटांवर सूर्यकिरणे चमकताना पाण्यात सोन्याचा सळा पडल्याचा भास होत होता. तिथे थांबावेसे वाटत होते, पण आम्हाला तिथे जवळपास पहाडावर अडकलेल्या लोकांना, काही ट्रॅकिंगमध्ये भटकलेले, त्यांचा शोध घ्यायचा होता. आमच्या टीमने नाश्ता केला आणि पुढील महत्त्वपूर्ण कार्य करण्यास पुढे निघालोय. ही पहिलीच पण प्रत्यक्षात अनुभवणारी घटना होती. टीम लीडर रजत सरांनी आम्हा तीन मुलींवर ही जिम्मेदारी सोपवली. आम्हास दोराच्या साहाय्याने बांधण्यात आले. 3-4 सपोर्ट आम्हाला देण्यात आले होते आणि काही सपोर्ट घेऊन आम्हाला दरीत उतरायचे होते. दरीतून वाचवा वाचवा आवाज येत असल्यास त्या दिशेने जाणे आहे हे तर लक्षात आले होते, पण जेव्हा आम्ही दरीत उतरलो तर तिथे कोणीही दिसले नाही. दिवस मावळण्याआधीच त्यांना शोधणे आवश्यक होते. काही वेळानंतर परत विवडत रडण्याचा आवाज आला. नेहा म्हणाली, त्या दिशेने आवाज आला, कोणीतरी मदत करा असे बोलतो आहे.
टिया म्हणाली, हो, पण आवाज खूप खोलवरून येतोय. आपण काय करू शकतो? दुर्गा, आपल्याकडे दोर आहे, आपण प्रयत्न केला पाहिजे. आणखी काही लोकांना खाली उतरता वेळ होणार. नेहा म्हणाली, टिया, तू रॉक क्लाइम्बिंग केलंय ना, तू दोर बांधायला मदत करशील ना? हो, मी बांधते. काळजीपूर्वक उतरणे गरजेचे आहे, चूक होऊ नये. नेहा म्हणाली, सर वरून पण दोर खाली टाकू शकतात ना, सांगायचे काय त्यांना? दुर्गा म्हणाली, नाही ग, त्यात खूप उशीर होईल. नेहा, झाड मजबूत आहे ना? जर ते हललं तर आपल्याला पुन्हा योजना बदलावी लागेल. टिया म्हणाली, माझा अंदाज आहे हे झाड पुरेसं मजबूत आहे, पण मी अजून एक दोर बांधते, सावध राहणं चांगलं. दुर्गा म्हणाली, मी खाली उतरायला सुरुवात करते. टिया, दोर घट्ट धर, तो सरकला तर बोंब होईल. नेहा म्हणाली, दुर्गा, आवाज ऐकत जा, तो कड्यावरून किती खोल आहे ते कळेल. दुर्गा म्हणाली, मी खाली पोहोचले, दोन व्यक्ती आहेत तिथे आणि जखमी दिसतात. तो जखमी व्यक्ती म्हणाला, माझा पाय, मी हलवू शकत नाही, कृपया मला बाहेर काढा. दुर्गा म्हणाली, तुम्ही दोघंही घाबरू नका हो, आम्ही तुम्हाला बाहेर काढायला आलेलो आहोत. तुमचं नाव काय? तो जखमी म्हणाला, मी राहुल आणि तो दिनेश. आम्ही दोघेही पाय घसरून पडलो. तुमचं खूप उपकार होईल हो. दुर्गा म्हणाली, नेहा, मला इथे आणखी दोन दोर पाठव, त्यांना सुरक्षित बांधून वर खेचायचं आहे, ते जखमी आहेत. तोच खूप सुसाट वारा वाहू लागला. दोघं आणखीन पॅनिक होऊ लागले. दुर्गा म्हणाली, बघा, आम्ही आहोत ना, घाबरू नका, आपण नक्की बाहेर निघू आणि या वातावरणाला घाबरू नका. नेहा म्हणाली, दोर सरकतोय, तो खाली गेला तर दुर्गा आणि ते दोघं अडकतील. टिया म्हणाली, थांब, माझ्याकडची काठी वापरून मी दोरी स्थिर करते. दुर्गा म्हणाली, दोघांना घट्ट दोर बांधले. सिटी वाजवून तेथील काम झाले हा संकेत दिला. नेहा म्हणाली, राहुल आणि दिनेशला थोडा आधार द्या, वरून मी पकडून ठेवले आहे. दुर्गा म्हणाली, कितीही वाऱ्याचा वेग वाढला तरी हात सोडायचा नाही. वर दोर खेचणे सुरू आहे. मध्येच पावसाचे थेंब यायला लागले. आम्ही वॉटरप्रूफ जॅकेट घातले होते, त्यामुळे त्या थंड वाऱ्यात आणि त्या भुरभुरण्या पावसात पासून आम्ही वाचलो. नेहा म्हणाली, त्या दोघांना वर काढण्यात आलं. अखेर आपण हे केलं. तरी सखी, तू खाली गेल्याशिवाय त्यांना वाचवता आले नसते. किती धाडस दाखवलंस. राहुल म्हणाला, तुम्ही सगळे देवदूत आहात. तुम्ही नसता तर आज आमचा शेवट झाला असता. दुर्गा म्हणाली, हे आमचे कर्तव्य होतं. पुढच्या वेळेस सांभाळून राहा. नेहा म्हणाली, आता पोलीस येतात, ते तुम्हाला दवाखान्यात घेऊन जातील. तिथे उपस्थित लोकांनी त्यांचे खूप कौतुक केले. नेहा म्हणाली, आजचे कार्य दुर्गामुळे पूर्ण झाले.
सरांनी सांगितले होते गं, पहिल्यांदाच नेहा दरीत उतरली ना, तर तिला काही सांगू नको. दुर्गाला या गिर्यारोहणाची माहिती असून तिला अनुभव पण फार आहे. आम्ही माईक, साहसी सामान बॅगेत घेऊन उतरलो. फ्लॅश लाईटचा उपयोग झाला नाही, नीटसे दिसत नव्हते. शिवाय धुकं पसरलेलं होतं. 4 तास शोधल्यानंतर जखमी अवस्थेत आम्हाला दिसले. त्यांना आम्ही बांधून सरांना वर ओढण्यास संकेत दिला. एका वेळेस 2 व्यक्तीला आम्ही सोबत तिघींनी त्यांना पुशअप करून त्यांच्यासोबतच आम्ही पण वर येऊ लागलो. थोडं कठीणच होतं, पण ते आम्ही केलं. ते 2 व्यक्ती जखमी असल्यास त्यांचे बॅलन्स पण आम्हालाच सांभाळावं लागले. त्यांना शोधण्यात जास्त वेळ निघून गेला, नाहीतर आम्ही आमचे काम लवकर केले असते. ते जसे वर आले त्यांना प्रथमोपचार देण्यात आला. त्यांना शुद्ध आली. अक्षरशः त्यांनी आम्हाला हात जोडून ते म्हणाले, तुम्ही बहिणींनी आमचे प्राण वाचवले. खूप खूप आशीर्वाद देतो मी तुम्हाला. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो. नंतर आम्ही फ्रेश झालो. आमचे वस्त्र चिखल, शेवाळ आणि आमच्या वस्त्रातून कसला तरी दुर्गंध येऊ लागला होता. आम्ही स्नान करून जेवायला गेलो. टीममधून कोणीही जेवण केलेले नव्हते. एका भोजनालयात आम्ही जेवायला बसलो. सर म्हणाले, खूप छान काम केलं. नेहा म्हणाली, येस सर. तू पहिल्यांदाच दरीत उतरली ना, म्हणून तुला हे धाडसी कार्य करू दिले नाही. पुढे तुला पण करायचे आहे. तिने होकारार्थ मान हलवली. ही जागा माझ्या स्वप्नातली नाही. कधी दिसेल आता माझ्या, आता कोणत्या मार्गावर जाणार आहोत? काहीच संकेत मिळत नाहीत मला. सर म्हणाले, आता आपण ट्रॅकचा आनंद घेणार आहोत. पुढील स्थानीय लोकांना भेटून गावातून ट्रॅक करत पुढे जाणार. येणारे प्रत्येक प्रसंग आठवणीत राहतील. गावातील लोक पाणी वगैरे तर देतीलच, परंतु आपल्याजवळ पाणी आणि खाण्याचे सामान असायला पाहिजे. ही ट्रॅक लांब असूनही खूप रोमांचक ठरणार आहे. रात्र होण्याआधीच परत पण यायचे आहे. तर आपण सर्व तयार आहात काय? सगळ्यांनी मिळून म्हटले, हो सर. दुरून हे दृश्य अतिशय सुंदर दिसत होते, पण ट्रॅकिंग करण्यास तेवढेच कठीण असूनही खरा आनंद घेत टीम पुढे जाऊ लागली. दुर्गा, नेहा, टिया यांना एका गावात थांबायला सांगितले. दुपारलाच त्यांनी खूप परिश्रम घेतले होते. त्यांना आराम करता यावा हाच रजत सरांचा उद्देश होता. किती दिवसापासून नेहाला कमलेश काकांची डायरी वाचायला मिळत नव्हती. सोबत आणल्यामुळे आता वाचण्याची संधी तिला मिळाली. ती वाचू लागली. आदरणीय वहिनीस, छोट्या भावाचा नमस्कार. तुमच्यासाठी माझ्या डायरीत काही अनुभव लिहून ठेवले आहेत. आज तुम्हाला पत्र लिहिण्याचे कारण म्हणजे मनात दाटलेले काही शब्द मोकळे करतो.
राजन हरवल्यापासून तुम्ही माझ्यावर राग धरून आहात. वहिनी, खरं सांगायचं तर राजनला घेऊन जाण्याचा निर्णय त्याचा स्वतःचा होता. त्यात माझा काही दोष नव्हता. तुम्ही मात्र माझा राग मनात धरलात आणि त्यातूनच माझ्यावर अन्याय केला. या सगळ्यामुळे मला खूप दुःख झाले. पण तरीही तुमच्यासाठी माझ्या मनात आदर आहे आणि तसाच कायम राहील. माझ्या मनात जे काही आहे ते या पानावर लिहून ठेवले आहे. कधी आपली भेट झाली तर तुमच्याशी मी नक्की बोलेल. तोपर्यंत कृपया माझ्या या पत्राला उत्तर द्याल अशी अपेक्षा आहे. तुमचा छोटा भाऊ कमलेश. नेहाला हे पत्र वाचून खूप वाईट वाटले. ती म्हणाली, काका अपेक्षेतच निघून गेले, पण आईशी काही बोलू शकले नाही. आणखी पुढच्या पानात काय असेल त्यांच्या मनातील दुःख? आणि तिने डायरीचे पान पलटवले. तर बघूया पुढच्या डायरीच्या पानात काय लिहिलेलं आहे. तोपर्यंत ही कथा वाचा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढचा भाग. मध्यरात्री ते अपघात स्थळावर पोहोचले. पोलिसांनी त्यांना पुढे जाण्यास थांबविले.